नमस्कार, मी प्रियांका प्रियंकाज मावरेज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत आंब्याच्या रसापासनं चमचमीत अशी आंबट आणि गोड चवीला लागणारी आंब्याची पोळी कशी तयार करायची. आपण याला मँगो जेली म्हणतो आणि हे छोट्या मुलांना फार आवडतं. हे दिसायला तर अगदी छान दिसतंच, पण टेस्टला खूप सुंदर लागतं. इथे मी आंबे घेतलेले आहे, छान पिवळसर रंगाचे, लालसर रंगाचे चार आंबे घेतलेले आहे. त्याला छान कट करून फोडी काढून घेतले आहे आणि त्याचा संपूर्ण गर एका प्लेटमध्ये काढून घेतला आणि याला मिक्सरच्या सहाय्याने आपण पूर्ण याचा गर जो आहे तो छोट्या एका भांड्यामध्ये सगळं काढून घेतला आहे आणि बारीक पिसून घेतलेला आहे. आता हा गर आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतला आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपण याला ढवळत ढवळत आपण याला पूर्ण शिजवून घेणार आहोत. तर हा जो गर आहे या गरामध्ये आपण एक वाटी साधारणतः साखर टाकून घेणार आहे. आंबट गोड अशी चव येण्यासाठी आपण थोडीशी साखरेचा वापर करतो आहे. अशा प्रकारे याला छान ढवळत आणि मिक्स करत आपण याला छान शिजवून घेणार आहे. आजूबाजूला बबल्स रेडी होत आहे, बघू शकता तयार झालेले आहे. तर हे त्याला छान उकळीसारखं येत आहे आणि एकदम फ्लेम लो ठेवायची, एकदम खालून पातेल्याला लागणार नाही तसं. हे बघा, इतकं घट्टसर आपल्याला सारण भेटलेलं आहे. तर इथे अशा प्रकारे आपल्याला हे सारण छान आटवून घ्यायचं आहे आणि आपण ते एक पण थेंबा पाण्याचा वापर न करता या सारणाला इथे शिजवून घेणार आहोत. मिक्सरमध्ये पण आपण जेव्हा काढतो ना पेस्ट, तेव्हा पण आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. अशा प्रकारे चला तर मग एक काम फटफट करून घेऊया. ती म्हणजे एका ताटाला आपण तुपाचा म्हणजे अर्धा चम्मच टेबलस्पून आपण तूप घेणार आहोत आणि असं स्प्रेड करून घेणार आहोत छान चम्मचच्या सहाय्याने. आणि मी इथे एक लिंबू घेतलेला, त्याला छान मधोमध आपण कट लावून घेणार आहोत आणि एका वाटीमध्ये हे सगळं संपूर्ण लिंबाचा आपण रस काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी हा लंब लिंबाचा सगळा रस काढून घेतलेला आहे आणि जे आपण गॅसवरती जे सारण ठेवलेलं आहे आंब्याचं, त्या सारणामध्ये आपण हा संपूर्ण रस काढून घेणार आहोत. या बी या बाजूला करून आपण सगळं त्यामध्ये टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे याला छान मिक्स करत आपण हे एवढं घट्टसर सारण इथे तयार केलेलं आहे, बघू शकता. तर हे सगळं सारण जे आहे आणि हे घट्टसर झालं हे कसं समजेल, तर आपण एका स्पॅच्युलाच्या साहाय्याने बघत आहे, त्याला मधातनं पूर्ण हळूहळू ते सारण मधोमध यायला तयार झालेलं आहे आणि हाताला जर पकडलं तर असं एक तारसारखं म्हणजे जो साखरेचा पाक आहे तो रेडी होतो. तर अशा प्रकारे इथे आपलं सारण सगळं रेडी झालेलं आहे आणि हे संपूर्ण सारण जे आहे ते आपण जे ताटाला लावलेलं होतं ते आपण त्या ताटामध्ये टाकून घेणार आहोत आणि याला हलक्या हाताने स्प्रेड करून घ्यायचं. आणि अशा प्रकारे हे स्प्रेड झालेलं सारण जे आहे ते आपल्याला साधारणतः दोन दिवस छान कडक उन्हामध्ये वाळू घालायचं आहे आणि साधारणतः दोन दिवस याला वाळवायला लागते. दोन दिवसानंतर बघू शकता
बघू शकता इथे किती सुंदर आणि सुरेख आपली आंब्याची पापड जे आहे ते पूर्ण निघत आहे. ट्रान्सपरंट कलर आलेला आहे आणि अगदी न तुटता आपली पोळी छान प्रकारे इथे निघली निघालेली आहे. बघू शकता किती ट्रान्सपरंट आणि एक त्याला अशा प्रकारे चमक आलेली आहे, बघू शकता. आणि थोडं जाडसर सारण स्प्रेड करायचं आणि जाडसर सारण स्प्रेड केल्यानंतर आणखी छान लागते ही जेली. आता आपण हे जेलीचे काप करून घेऊया. आपण रोल करण्यासाठी ही जेली वापरत आहे. सुरीचा वापर करायचा आणि याला मधोमध छोटे छोटे कट लावून घ्यायचे आणि अशा प्रकारे कट केलेले त्याला राऊंड शेपमध्ये किंवा आपण जसं चीजचे काप असतात तसे पण आपण काप करू शकतो. अगदी सहजरित्या याला कट लागतं आहे. तर अशा प्रकारे आपण करून घेत आहे. बघू शकता खूप छान आणि खायला पण एकदम टेस्टी आणि नाही प्रिझर्वेटिव्ह कुठलाही न ॲड करता आपण हे बनवत आहे. साधारणतः चार ते पाच महिने छान बंद डब्यामध्ये आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर खायला खूप टेस्टी लागते, छोटे मुलांनाही आवडते आणि मोठ्यांना पण आवडते. तर नक्की करून बघा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकन क्लिक करून ठेवा. जी काही रेसिपी मी टाकेल तर तुम्हाला सगळ्यात पहिले मिळेल, त्यासाठी बेल आयकनला नक्की क्लिक करा. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून माझ्या चॅनलला लाईक करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.